सकाळी मौजे कोरफळे येथील द्राक्ष बागेवर अज्ञात व्यक्तीने औषध फवारल्याचे समजले. त्यानुसार आम्ही सदर बागेची पाहणी करत्या करण्याकरता आज आलो. सदर ठिकाणी द्राक्ष बागेवर प्रथमदर्शनी तणनाशक सदृश्य औषध फवारल्याचे आढळून आले आणि त्या संदर्भात लॅबमध्ये कुठलं औषध फवारलं आहे आणि किती प्रमाणात फवारलं आहे, त्याचा बागेवर काय परिणाम होईल याची तपासणी करण्यासाठी संबंधित पंचांनी आणि मी एकत्रित मिळून काड्या काढलेल्या आहेत आणि त्याचा नमुना लॅबमध्ये ते तणनाशकाचा अंश तपासणीसाठी पाठवण्यात येत आहे.
बघू एक मिनिट.
किरण बर्डे, तालुका कोरफ कोरफळे, तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इसमाने तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलेलं आहे. सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अ, याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे का?
नाही, अजून पण नाही लागलेला तपास.